आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अग्निपंख फाउंडेशननं श्रीगोंदा येथे आयोजित केलेल्या विद्यार्थी प्रेरणा उत्सवामध्ये राष्ट्रीय जलतरणपटू राजेश्री गुगळे MPSC, NMMS आणि शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा इस्त्रो सहलीसाठी निवड, नवोदय प्रवेशपूर्व परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान केला आहे. हा सन्मान ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर, गटविकास अधिकारी राणी फराटे, गटशिक्षण अधिकारी कुसुमकुमारी कानडी तसेच अनिल शिंदे, सत्यजित मच्छिंद्र यांच्या हस्ते करण्यात आला. सोहळ्यामध्ये राष्ट्रीय जलतरणपटू राजेश्री गुगळे, धाडसी कन्या अनुष्का फराटे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करणारे पूजा लगड, संदीप भापकर, श्रेयस खोमणे तसेच भक्तिवाणी, प्राजक्ता कोथंबिरे, उमेश औटी तसेच 235 विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच चैताली श्रीराम हिला सायकल, राखी कुचेकर हिला स्पर्धा परीक्षेची पुस्तकं तर अस्मिता लगड हिला 11वीचे शालेय साहित्य आणि गणवेश भेट म्हणून देण्यात आलेत. संजय कळमकर यावेळी म्हणालेत की विद्यार्थ्यांच्या अंगी असलेली कला आणि गुण ओळखून त्यांना करिअर करण्यासाठी संधी दिली पाहिजे. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी पालक आणि शिक्षक यांनी एकत्रितपणे प्रयत्न केले तर निश्चितपणे चांगले रिझल्ट भविष्यामध्ये येतील. अग्निपंख फाउंडेशन हे ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, शाळा सुधारण्यासाठी निस्वार्थी भावनेनं योगदान देत आहे.
फाउंडेशनला मदत केली तर मदतीची चळवळ व्यापक होऊ शकते. दरम्यान या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त गटशिक्षण अधिकारी अनिल शिंदे हे होते. गटविकास अधिकारी राणी फराटे यावेळी म्हणाल्यात की अग्निपंख फाउंडेशन शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांच्या दृष्टीनं चांगलं काम करत आहे. या कौतुकाच्या थापेमुळे श्रीगोंद्यामधील शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होत आहे. यावेळी प्रास्ताविक राजकुमार इथापे यांनी केलं. याप्रसंगी गटशिक्षण अधिकारी राजश्री गुगळे, कुसुमकुमारी कानडी, अनिल शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मोहनराव आडाव, हौसराव भोस तसेच प्रशांत गोरे, अंकुश घाडगे, सत्यजित मच्छिंद्र, भाऊसाहेब वाघ, नवनाथ दरेकर, नवनाथ खामकर, अमोल गव्हाणे, मयूर गोरखे तसेच शिवदास शिंदे, दादासाहेब कोल्हे, सचिन वऱ्हाडे, निलेश मुनोत, सूरज तुपे, अमोल गव्हाणे, भावना मोहिते, प्रमिला गावडे, विजया लंके आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन साक्षी पाचपुते आणि सहदेव खामकर यांनी केलं आहे, तर आभार प्राध्यापक संजय लाकूडझोडे यांनी मानले आहेत.
श्रीगोंदा शहर आणि परिसर यातील सामाजिक भान असलेल्या सर्वांनी मिळून हे अग्निपंख स्थापन केलं आणि समाजातील उत्तम काम करणाऱ्या मुलामुलींना, व्यक्तींना प्रेरणा देणं, दुर्बलांना मदत करणं, अगदी शेतकऱ्यांपासून सर्वांना मदत करणं, ही अग्निपंखची जी सर्व व्यापक विचारधारा आहे ही अत्यंत उत्तम आहे. आज विविध शाळेतील गुणवत्तेमध्ये प्रथम आलेल्या, यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा त्यांनी सत्कार केला. एका पद्धतीनं प्रेरणा त्यांनी दिली. एक जलतरणपटू आहेत याच तालुक्यातल्या, किंवा एका मुलीनं पुरामध्ये उडी टाकून एका वृद्ध मनुष्याला वाचवलं. यांना कुठेतरी वाटतं आपण चांगलं काम करतोय आणि मग त्या पुढं चांगलं काम करण्यासाठी प्रेरित होत आहेत. म्हणजे हे अदृश्य प्रकारचं काम अग्निपंख करतंय, त्याबद्दल त्या सर्व सदस्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
अग्निपंख फाउंडेशनच्या वतीने हे जे प्रेरणा उत्सव घेण्यात आले गुणवंत विद्यार्थ्याचे, हे कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने राबवलं गेलं. अग्निपंख फाउंडेशन खरं तर हे प्रेरणा उत्सव जे आपण साजरा करतो ह्यांनी बरेचसे विद्यार्थी जे आहेत ह्यांना प्रेरणा मिळत असते आणि पुढे निश्चितच प्रत्येक विद्यार्थी हे अशाच प्रकारे ह्या प्रेरणाने अजून गुणवंत होण्याचा प्रयत्न करतील, अजून त्यांच्या क्षेत्रात ते 100% देतील आणि अग्निपंख फाउंडेशन जे इतर कार्य करते त्याच्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी अग्निपंख फाउंडेशनला हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you.
विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम खरं तर हे अग्निपंख फाउंडेशन हे APJ Abdul Kalam यांच्या विचाराने प्रेरित झालेले हे फाउंडेशन हे समाजामध्ये आमचे अध्यक्ष बाळासाहेबजी काकडे यांच्या माध्यमातून आम्ही सगळे सदस्य आणि त्यांना सहकार्य करणारे सगळे प्रायोजक आणि असणारे सर्व समाजात एक चांगलं काम करण्याचा ही खरं तर संघटना हे फाउंडेशन काम करत असतं, त्याच्या अनुषंगाने खूप वेगवेगळे कार्यक्रम त्या निमित्ताने घेतले जातात आणि आज खरं तर विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं गरजेचं होतं, म्हणून एक सामाजिक जबाबदारी म्हणून अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक स्तुत्य कार्यक्रम त्यामध्ये आयोजित केलेला होता. त्यामध्ये जे विद्यार्थी त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेले आहे, त्यांनी शाळेमध्ये चांगलं मार्क्स मिळवले आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत ते पात्र झाले, त्यांचा आज खरं तर गुणगौरव करण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला होता. अतिशय चांगला कार्यक्रम संजयजी कळमकर यांना या ठिकाणी पाचारण करून सगळे आजी माजी शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी आणि सगळे पालक, विद्यार्थी सर्व मोठ्या संख्येने येऊन त्या कार्यक्रमाची अतिशय सुंदर पद्धतीने शोभा वाढवली आणि समाजात एक आदर्श निर्माण करण्याचा कार्यक्रम काम ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतं. याचा मी एक संस्थापक सदस्य म्हणून सुद्धा मला या गोष्टीचा अभिमान आणि आदर वाटतो आणि इथून पुढच्या कार्यकाळात सुद्धा आम्ही याच पद्धतीचं काम करत राहणार अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.